हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, सफर विथ सरिता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पोह्यांपासून लाटून पापड. त्याची रेसिपी पूर्ण सांगते, साहित्य प्रमाण पूर्ण दाखवते मी तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा तुम्ही. तर या आपण बघूया. इथे पोहे घेतलेले आपले रेग्युलर यूजचे, आपण कांदा पोहे बनवतो ते पोहे घेतलेले एक वाटी. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये ते छान बारीक त्याची पिठी बनवून घेऊ. आपण आता मिक्सरमध्ये दोनदा करून ते त्याची बारीक पावडर बनवून घेऊ. पोह्यांची छान पावडर बनवून घेतली आहे, चांगलं बारीक दळून घ्यायचं आहे. आता ते सब चाळणीमधून आपण चाळून घेऊ. दोन वेळा करून आणि दळली ती थोडे थोडे टाकून. आपण चाळणीत ना असं छान चाळून घेऊ ते. सर्व चाळून झाली. आता किती भरते ती बघू आपण. आता आपण पीठ चाळून घेतलंय, ते आपलं पाऊण वाटी भरलंय बघा. इथे एक वाटी पूर्ण फुल भरून पोहे घेतले होते, त्याचं जवळपास आपल्याला पाऊण वाटी असं थोडंसं दाब देऊन घ्यायचं आहे. आपल्याला पिठाच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेऊ, त्याच वाटीने मोजून घेऊ. पाऊण वाटी, तर मग आपण आता 1.5 वाटी पाणी घेणार आहे. इथे पीठ आपलं पाऊण वाटी, तर हे बघा ही एक वाटी आणि अजून एक अर्धी वाटी. पिठाच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं आहे, तुम्ही चवीनुसार टाकू शकता. एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे, तेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. अगदी चिमूटभर हिंग टाकायचं आपल्याला. आणि इथे पापडखार घेतलेला आहे, एक चमच पापडखार घेतलेला आहे. आणि तीळ घ्यायचे, आपले पापड छान दिसतात तिळाने. एक चमचा तीळ घेतलेली. आता हे पाणी छान उकळून घेते मी. आता पाणी छान उकळत आहे आपल्या इथे, पाणी चांगलं उकळूनच घ्यायचं आहे. मग आपलं पीठ त्यामध्येच आपल्याला भिजवायचं आहे. मग पीठ आहे आपलं त्याच्याने चांगलं फुलून येईल. आता याला उकळी येऊ देते आणि मग आपण ते पिठामध्ये मिक्स करू. आपलं पाणी उकळलं आहे या ठिकाणी. खूप छान पापड बनत आहे, लहान मुलांना तर खूप आवडतात, कारण तिखट असतं, मस्त अगदी चविष्ट लागतात. आता आपण त्या पिठामध्ये टाकून घेऊ.
वाळवणातला हा थोडासा वेगळा एक प्रकार तयार होतो आपला. तेच तेच एकसारखे पापड खाऊनही कंटाळा येतो. हे चवदार पापड बनतात. पाणी एक साईडने टाकायचं, एक साईडने लगेच हलवायला सुरुवात करायची, म्हणजे आपल्या गुठळ्या तयार होत नाही. ते गरम असतं त्याच्यामुळे चमच्यानेच असं मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघा छान एक जीव होतं इथे. असं चमच्याने चांगलं हलवून हलवून घ्यायचं इथे. एक जीव करायचं या ठिकाणी, जेवढं होता होईल तेवढं. गरम गरमच पाणी टाकायचं आहे. मग आपलं हे बघा पीठही फुलतंय लगेच. गरम गरम पीठ आहे, मस्त आता मिक्स केलं आहे. आता हे चमच्याचं थोडं काढून घे बघा, गरम आहे भरपूर, हाताला चटके बसतात. आता आपण त्याच्यावर असं घट्ट झाकण ठेवून देऊ, म्हणजे ती वाफ आहे ती वाफ पिठामध्ये छान मुरेल, अजून आपलं पीठ छान फुलेल. असं 5-10 मिनटं आपण आता ठेवून देऊ. हे बघा आपण आता उघडून बघू कसं झालं आपलं पीठ. हे बघा कसं आपल्या वरच्या भांड्याला वाफ आली आहे, पिठाने छान वाफ पकडली आहे. गरम होतं पीठ. आता आहे अजून कोमट आहे पीठ, पूर्ण गार नाही झालेलं, पण आता असं थोडंसं मळून घेऊ ते, चटके बसतंय अजून. तर आपण आता पिशवीत टाकून घेऊ, म्हणजे मग आपल्या हाताला चटके नाही बसणार. पिशवीमध्ये टाकून आणि मग मळू आपण. आता पिशवीत टाकलंय असं, आता आपण रगडून रगडून घेऊ. हे बघा किती स्मूथ पीठ तयार झालेलं आहे आपलं. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्याला तेल लावून त्याच्यातही फिरू शकता, किंवा मग असं खलबत्त्यातही थोडंफार कुटून घेऊ शकता. पण काही नाही, ह्या पिशवीमध्ये असं रगडलं तरी पीठ एकसारखं होतंय. चांगलं रगडून घ्यायचंय, मग आपले पापड छान येतात, खुसखुशीत बनतात अगदी. हे बघा रगडून रगडून घेतलाय आपण. आता त्याच्या लाट्या करून घेऊ आपण. असा डब्बा किंवा पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये झाकून ठेवायचं आपल्याला. असा छोटा चमचा घेतलाय मी, त्याच्याने कशा एकसारख्या अशा गोल गोल लाट्या येतील. त्या पिठातनं अशा भरून घ्यायच्या, थोड्याशा दाबून प्रेस करून घ्यायच्या. हे बघा एकसारख्या लाट्या येतील, अशा थोड्याशा हातावर फिरवून. आपल्याला तेलही लागत नाही बघा, तेलाचीही गरज पडत नाही. अशा प्रकारे आपण आता सर्व लाट्या करून घेऊ. असं थोडंसं प्रेस करायचं त्या चमच्यामध्ये, एकसारख्या येतील लाट्या आपल्या. असं थोडंसं फिरवून घ्यायचं. अशी एखादी मॅजिक ट्रिक वापरायची, आपलं काम बघा किती सोपं होतं आणि एकसारखे पण येतील आपले पापड. तुम्ही हवं तर जास्ती प्रमाणात करायचं असेल तर याच प्रमाणानुसार तुम्ही जास्ती पोहे घेऊन आणि मग जास्त पीठ बनवायचं, त्यानुसारच मग तो मसालाही वाढवायचा आणि जास्तीचे पापड बनवू शकता. मी आता हे थोड्या प्रमाणात करते. हे बघा किती छान येतं या. मला ही आयडिया खूप आवडली.
आपल्या हे बघा एवढ्या लाट्या तयार झालेल्या आहे, गोल गोल बनवून घेतल्या, अशा झाकून ठेवायच्या म्हणजे थोड्या गरम गरम राहतात. आता इथे एक कागद घेतला आहे, अगदी काहीतरी थोडंसं तेल लावायचं, नाही लावलं तरी पण काही चिटकत नाही ते, पण सुरुवातीला एकदा लावू आपण. आणि एक लाटी घ्यायची, इथे अशी ठेवायची, थोडी दाबायची आणि मग हा कागद असा फोल्ड करायचा. त्यावर मग तुम्ही वाटलं तर पोळपाट किंवा जड काय असेल ते घ्यायचं. मी अशी छोटी परात घेतली आणि त्याच्याने असं छान प्रेस करायचं. असं दाबून घ्यायचं आहे. मग थोडासा असं लाटणं फिरवून घेऊ आपण, थोडासा पसरवण्यासाठी. तुम्हाला पातळ जाड कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही लाटणं फिरवणं आणि मग तो पातळ किंवा जाड तुम्हाला हवा तसं करून घेऊ शकता. अगदी अलगद हाताने करायचं आहे, नाही तर असं बोटाने फिरवलं तर असं पण असे छान पापड बनतात. असे 2-3 पद्धतीने तुम्ही पापड करू शकता. आपण बघू कसं झालं पापड. हे बघा किती छान पापड तयार झालेला आहे. आता आपण दुसरे बनवून घेऊ. असं छान एक कपडा पसरून घ्यायचा, तुम्ही हवं तर प्लॅस्टिक शीट पण टाकू शकता. त्यावर आता आपण पापड टाकून घेऊ. असं एक साईडने थोडंसं आधी लावून घ्यायचं आणि मग कागद बाजूला करायचं आहे आपल्याला. हे बघा छान पापड येतो अगदी. आता आपण अजून बनवून घेऊ सर्वच. परत एक अशी दुसरी लाटी घेऊ. खाली असा सरफेस थोडा प्लेन घ्यायचा, म्हणजे मग ते दाबल्यावर एक सारखं दाबलं जातं. आधी मी ह्याच्यावर ट्राय केलं तर वाकडं तिकडं झाला माझा, तर तुम्ही तेवढी काळजी घ्या. अशी लाटी आधी हे करून घ्यायची, मग कागद पलटी करायचा आणि मग त्यावर असं जड काहीतरी घ्यायचं, त्याच्याने दाबायचं, म्हणजे आपला जवळपास निम्मा पापड तिथेच तयार होतो. म्हणून नंतर असं सावकाश लाटणं फिरवायचं. हवं तर मग असं थोडंसं बोटाने थोडं त्याला व्यवस्थित आकार द्यायचा. तुम्हाला जाड आवडत असेल तर जाडही ठेवू शकता तुम्ही. हे बघ आता आपण तोही टाकून घेऊ.
अशा पद्धतीने बनवून घेते मी सर्वे. आता आपले बघा दोनच राहिले, भरपूर बनता. एक वाटी पोह्यांमध्ये भरपूर पापड बनले माझे. तुम्ही पण बनवा. आता हे अशा पद्धतीने सर्वे करून घेते, मग नंतर तुम्हाला मी तळूनही दाखवते कसे बनता, कसे खुसखुशीत बनता तेही दाखवते. आता हे छान वाळू द्यायचे आपल्याला. तुम्ही फॅन खालीही सुकवू शकता, असं उन्हातही ठेवू शकता. आता टाकून घेते मी हे सर्वे. सोबतीला डबल माणूस नसला तरी तुम्ही एकटेही करू शकता. एकदम साधी सिंपल पद्धत आहे, बनवायला सोपे आहे आणि खायला खूप चविष्ट लागतात. आपले आता 2-3च राहिले आहे. अशा पद्धतीने बघा मी अशा लाटून दाबून असे बनवले आहे. हे बघा इथं वाळत आहे, असे छान येत आहे गोल गरगरीत मस्त. त्याची बघा साईडने तोंड पण लगेच वरती होत आहे. तुम्ही वाटलं तर पुरी मेकरने पण करू शकता. पुरी मेकर राहतो त्याच्याने फक्त दाबायचं, त्याच्याने तर तुमचं झटपट काम होईल अगदी. असे छान येत आहे पापड. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही पोह्यांपासून लाटून बनवायच्या पापडांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण पोह्यांपासून लाटून बनवलेले पापड आपले रेडी आहे या ठिकाणी. असे छान आलेले अगदी. त्याच्यावर आपण तिथे टाकलेले ते पण दिसतात ते. आता आपण तळून घेऊ, मग तुम्हाला तळूनही दाखवते मी कसे बनले आपले. तेल तापत ठेवलंय आपण, आता तळून घेऊ पापड आपले कसे होता बघू. हे बघा छान फुलताय, कलर पण छान आलाय आपल्या पापडांचा. झटपट तळले जात आहे बघा, तेलात टाकताच लगेच फुगून येत आहे मस्त, दुप्पट तिप्पट फुलताय. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर सफर विथ सरिता चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मी अशा नवनवीन रेसिपीज दाखवत राहील. अगदी एवढ्याशा पापडपासून बघा तळल्यावर केवढा मोठा पापड तयार होतो. छान फुलतात ही पापड, अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी पापड आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा इथे आपण अर्धा पापड तळून बघितले, किती छान बनले. मी तुम्हाला क्रश करून दाखवते. हे बघा, हे बघा किती कुरकुरीत बनताय. अगदी छान पापड आपले रेडी झालेले. मी तुम्हाला खाऊनही दाखवते.
कुरकुरीत अगदी टेस्टी लागताय. मीठ आणि मसाला टाकलेला आहे त्याच्यामुळे मस्त चविष्ट लागताय. असे आपले पापड रेडी झालेले आहे. वाटीभर आपल्या पोह्यांपासनं एवढे पापड रेडी झाले. जवळपास 32-33 पापड रेडी झालेले आपले, भरपूर होता. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे तर तुम्ही पोहे तेवढे जास्त प्रमाणात घेऊन त्यानुसार मीठ मिरची मसाला घेऊन आणि बनवू शकता. अगदी टेस्टी टेस्टी छान असे आपले कुरकुरीत पापड रेडी झालेले. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बघा किती छान पापड रेडी आपले. भेटूया पुन्हा एका अशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Okay, bye.